एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या न्यू ब्लॉग मध्ये. अजून आंघोळ वगैरे झाले नाही, आत्ताशी मॉर्निंग झाली आपली. आणि इथं बघू शकता सकाळी सकाळी हा तर अजिबात ऐकत नाही, नुसता डॉनगिरी करतो इथं आल्यावरती. जियान ए चल चल जियान चल चल ने त्याला. बाबू असं नाही मारायचं बाबू.
गाड्या किती
चलो आता आंघोळ वगैरे करतो आणि मग तुम्हाला भेटते. तोपर्यंत तुम्हाला दाखवते घरातलं सीन काय आहे.
गाडी जात नाही.
तर इथं बघू शकता नुसता पसारा पसारा पसारा. यो जियान एक साईडला ठेवलाय मी, वरण ठेवलं एक साईडला, बाबूला ह्याच्यात डाळ आहे उकडायला ठेवलं. असं कापून ठेवलेलं आहे. चलो आता आंघोळ वगैरे करतो. सुजल गेलाय कॉलेजला, तो आता येईल बारा वाजेपर्यंत. आणि आज मला आईकडे पण जायचं आहे. मी आले तर मला दोन दिवस झाले ब्लॉगिंगच केले ना, नुसतं झोपूनच होतो आलो तर, म्हणजे नुसतं कंटाळा कंटाळा आला तर आलस पण करत होतो. तर आता सुजल येईल कॉलेजवरून तर बघीन मी दुपारी आईकडे जाईन, मग तिकडचं पण तुम्हाला दाखवीन सीन. तर चलो आता भेटू आपण डायरेक्ट आंघोळ वगैरे केल्यावरती. काही जे बघू शकता, तुम्हाला वाटेल कॅप्सूल आहे किंवा हे गोली औषध आहेत, पण हे जे नाहीये.
दे ना, दे ना,
हे बघा, हे खाणं आहे लहान मुलांचं. काय काय निघल काय काय नाही. मला पहिलं वाटलं सुरक्षेने आणला, मला वाटलं काही गोली आहे, मला कोणाची कसली गोली आहे सर्दीची वगैरे. तर बोलते ना एक खायचं आहे, बोलते खायच्या गोळ्या येते. बघू शकताय बघा, हे बघा थांबा, हे बघा, हे बघू शकता तुम्ही.
हे बाहेर नको जाऊ.
काढून दे. हे
हे बघा
तीन काढून दे मला.
किती तीन.
तीन. हा, हे घे, घे ना.
हे सगळं तू खाणार आहे?
हे पण खाणार, हे पण खाणार. हे घे.
सगळं सगळं खाणार आहे?
आ!
गरम किती झालाय तुला?
गरम किती झाले तुला?
तुला
तुला
धर, हे बघा धर बुवा.
पाणी तुला देतो, पाणी पाहिजे.
पाणी पाहिजे.
बघू शकता, सुजल आलेला आहे. हॅलो, सुजल आलेला आहे इथं कॉलेजवरून.
गेली ना. अरे काय
आता आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आम्ही घेतलं इथं जेवायला. हा बाबूचं जेवण आहे, वरण भात माझा.
मम्मा
तिथं सुरक्षा बसले, तिथं सुजल बसले जेवायला. तर चलो, जेवल्यावरती भेटू आपण.
मम्मा थंड पाणी पाहिजे.
हनुमंत साक्षात गंगा अवतरली आणि जणू गाव पवित्र झालं. रेणुका आजीच्या दृष्टीनं एक परिक्रमा पूर्ण झाली. आप्पासाहेब समाधानी. अन्याला वासंती मिळाली आणि तो सुखाचा संसार करू लागला. तर अशी ही देवानं घेतलेल्या परीक्षेची आणि त्याच्या गोड फळाची साठा उत्तराची कहाणी पाच सफळ संपूर्ण.
मम्मी बस आपली
ए, लावू का देऊळ बंद?
ते क्यूट आहे का? क्यूट आहे. पप्पी घे एक तिला, पप्पी एक एक पप्पी घे.
ए,
दा किती क्यूट आहे ये, बघू शकता. इथं एक साईडला टीव्ही लावले. हा, काय करतोय? काय करतोस?
मम्मा मला पाहिजे मला.
ही बघू काय करते.
ए, तू बघ ना, ती बोटा काढ, बोटा काढ.
ही बघू शकता, कपडे धुते.
बाबूने आंघोळ ना.
भूक लागली तिला,
बाबूने शपथ, ग्लो बघ किती आलाय तोंडावरती.
तिला भूक लागली. तुझा डाल भात देऊ का तिला? तुझा डाल भात देऊ? तुझा डाल भात देऊ का तिला?
पूर्ण वाट लागली तोंडाची. बघू शकता किती फोड्या वगैरे.
हा
नजर. हम्म
कपडे आले टाकचे.
हो, ही मान मान मोडल.
अभी ये घसेगी भांडी. चलो, वगैरे क्यूट आहे.
ही मान मोडल, मान मोडल.
छोटी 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 छोटी. ओके, मला सुरक्षेने काम दिलंय, हे कपडे वाळत टाकायचे. तर चलो, आपण कपडे वाळत टाकू. आता कॅमेरा इथं सेट करते.
नहीं, वैसा नहीं करने की. ठीक है, टीवी देख, टीवी देख,
अशा प्रकारे कपडे वगैरे वाळत टाकलेले आहेत.
उधर देख, उधर उधर देख, उधर देख, देख,
अवतार बघा माझा, हा व्ह्यू बघू शकता, दाखवते मी तुम्हाला.
देख
त्या साईडचा पूर्ण कचरा आहे, पण ठीक आहे, आहे थोडाफार चांगला. असं काय आहे. ही जी प्लेस आहे ही बघू शकता तुम्ही. माझं लग्न लग्न व्हायच्या टायमाला जेव्हा माझा म्हणजे माझ्या मिस्टरांचा कॉल वगैरे यायचा, मी इथंच बसायची, इथंच त्यांच्याशी मी फोनवरती बोलायची. बघू शकता एकदम रिलॅक्स, आणि इथं आवाज नाही काय नाही. आणि समोरच असं दुकान आहे, ही अशी गल्ली आहे.
बाबूला आंघोळीला पाणी ठेवलेलं आहे, गरमच आहे अजून तरी. आंघोळीला तो आला नाही. बोलतो मला आंघोळी करायची, तर आंघोळीला लय कंटाळा, आंघोळ करायला लय रोज. ब्लर दिसत असं. टीव्ही लावलेली आहे. आता सुरक्षा लादी वगैरे पुसते.
बघू शकता, हिला बांधून ठेवले मी. तिला बांधली ना का तिला एकदम रिलॅक्स वाटतो, छान वाटतो तिला.
छोटी पाहिजे अजून सर्दी. हे बघ इकडे.
मस्त बांधून ठेवले एकदम टाईट.
ठीक आहे ना?
झोपेल ते आता.
गार.
इथंच असते आमच्याच घरी. ही तशी नाही घ्यायची, ही तशी नको घेऊ पागल. युट्यूब. गुड इव्हनिंग.
चल रही है, देखो इधर कोई पड़े है,
आताच मी उठलं, झोपलेली. बघू शकता,
होने लगी है। पता ही भाई रोड पे चलती
चहा बिस्किट एक खाल्ला, दुसरा चहा.
हालत देखो यार।
सुरक्षा एक साईडला
देखो आगे से क्या हालत हो रही है।
युट्यूब.
यहाँ पे भी लगे कुछ एरिया तो हमने साफ करने की कोशिश करी है, जैसे देखो ये वाला जो एरिया है ना, ये काफी ज्यादा क्लीन अभी हो चुका है। तो मैं चाहता हूँ इसके अंदर हम शूटिंग स्टार्ट करें भाई।
इथं मम्मी जेवण बनवत आहे.
यहाँ पे खड़ा हुआ है भाई, एक काम करो, इस ट्रक के ऊपर ये जो तिरपाल है ना, इसको हटाओ,
झोपलेली झोप झाली माझी, आत्ताच उठलो. मम्मीने चहा दिला, बिस्किट दिला. तर चलो भेटू आपण थोड्या वेळात.
भाई ये है बहुत बड़े साइज का क्रेजी का बैनर। दोबारा।
आत्ताच आमचं जेवण वगैरे झालेलं आहे, बघू शकता. कुठं झोपले दोघं पण झोपले.
बघू शकता दोघं झोपले, तर मम्मी झोपले. मला बाहेरचा व्ह्यू दाखवते. मी खूप लवकर जेवले आज, सात साडेसात वाजताच मी जेवलेलं. तर मी एवढं लवकर जेवत नाही, दहा वाजता जेवते मी. आमचा दहा वाजता जेवायचा टाइम आहे. असं आहे बाहेरचा व्ह्यू. चलो, इथं अंधार आहे आणि बल्ब नाही लावलेला इथं. आमचाच बल्ब आहे, बघू शकता. इथं फक्त आमचाच बल्ब आहे, बाकी इकडं पूर्ण अंधार. आता उजेड दिसतं, तिथं गेलो का अंधार आहे. कोणीच नाही बल्ब लावला. यांचा तर हा झिरो बल्ब आहे वाटतं. सगळं इकडचं आहे. खूप लवकर मम्मीने जेवण बनवला, गरम गरम होतं तेव्हाच मला भूक लागलेली आणि मी झोपलेली मगाशी. मगाशी क्लिपमध्ये बघितलं असेल मागच्या. झोपेतून उठले आणि भूक लागली. मम्मीला बोललो मला जेवण वाढ. मम्मीने जेवण वगैरे वाढला, खारोड्या वगैरे तळल्या. आता जेवलो, आता नाही म्हणजे कधीच जेवलो, बसलेलो असे टाइमपास करत, मोबाईल वगैरे बघितला, काय ऍक्टिव्हिटी झाली नंतर काही शूट नाही करता आला. आता थोड्या वेळा थोड्या वेळामध्ये मी ब्लॉग एडिट करेन आणि उद्या नाही तर आज रात्री अपलोड करेन. चलो, आता हे सगळे उठले की मी तुम्हाला परत एकदा दाखवते काय करतो सर्व. आणि आज हे पण येणार होते पण ते आले नाही. त्यांचं म्हणजे तिथं थांबवलं वाटतं त्यांना कामावरती, म्हणून त्या काय त्यांना आज यायला भेटणार नाही. उद्या जर आले तर दाखवीन. चलो, अवतार बघा काय झालं. आव.
दीदी बघा आमच्या छोट्या बाबूला बांधतीये. ही हे दोघं इथं झोपलाय, ते रडते. आणि ते ऍक्च्युली आमच्या खाली ते एक ऍक्च्युली तो उठलाय म्हणून हिने बांधला नाही हिला नीट.
रडू नको, रडू नको.
तर बघ त्याला कसं मारतोय,
काय लढते तू? काय लढते?
त्याला बघ किती मारतोय.
का लढते? कशाला रडते तू? कशाला रडते? हम्म? कशाला रडते?
कशी बसली आता गपचूप. थंडी वाटत होती, थंडी वाटत होती तुला.